महापालिका तसेच राज्यातील भाजप सरकार पुणे शहराची कचरा कोंडी सोडवण्यात उदासीन असल्याचा आरोप करत राष्ट्रवादी काँग्रेसकडून पुणे महापालिकेत आंदोलन करण्यात आलं. यावेळी खासदार सुप्रिया सुळे यांनी स्वच्छ भारत मिशनचं चिन्ह असणारा खास असा पारदर्शी चष्मा घालत सरकारच्या धोरणांचा निषेध केला.
नाही नाही हा चष्मा मी घातला आहे याचं कारण असं की या सरकारला आठवण देऊन करायची, माननीय प्रधानमंत्री सगळ्यांना चष्मा पाठवत असतात स्वच्छ भारत अभियानाचं. मी कालच माननीय प्रधानमंत्र्यांना ट्विट केलं आहे आणि मी माझा हा फोटोही पाठवणार आहे की या चष्म्याची आठवण द्या, तुमच्या सहकाऱ्यांना सांगा. मुंबईत पुण्यातलं तर प्रशासन नाहीच आहे. माननीय मुख्यमंत्र्यांना तीनदा विनंती करून त्यांच्याकडे कुठलीच पोच आलेली नाही आहे. कपिल शर्माच्या घराच्या भिंतीचा प्रश्न असेल तर पूर्ण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पुन्हा मुंबई कॉर्पोरेशन हलवून ठेवतात. वीस दिवस सातत्याने मी त्यांना कॉन्टॅक्ट करते, त्यांची वेळी मी शुक्रवारी शनिवारी मागितली आहे. मी कचऱ्याच्या प्रश्नासाठी त्यांना ट्विटही केलेलं आहे. कपिल शर्माच्या ट्विटला माननीय मुख्यमंत्री उत्तर देतात वैयक्तिक कामाच्या, पण सर्वसामान्य पुण्याच्या एक लोकप्रतिनिधी म्हणून मी मुख्यमंत्र्यांकडे न्याय मागते. तीनदा ट्विट केलं आहे, त्यांना टॅग केलं आहे, पण माननीय मुख्यमंत्री काय दाद देना बाबा.